नमस्कार मित्रांनो, पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. काही भागामध्ये मुसळधार तर काही भागामध्ये अतिमुसळधार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस तर काही जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता असणार आहे. त्यातली त्यात मित्रांनो 11 तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची संकेत आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे. बऱ्याच भागामध्ये अतिजोरदार अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये 10 जुलै, 11 जुलै आणि 12 जुलै या 3 दिवसाचा हवामान अंदाज बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी होण्याची संकेत आहे, कोणत्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो. महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या जिल्ह्यातील हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य आणि न विसरता सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा व्हिडिओच्या अपडेटसाठी. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकता. सुरुवात करूया मित्रांनो कोकण विभागापासून. कोकण विभागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये सर्वसाधारणपणे 11, 12 आणि 13 तारखेला बऱ्याच भागामध्ये कोकण विभागातील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये अतिजोरदार, अतिमुसळधार तर काही भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा असणार आहे. कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे सर्वच भागामध्ये मित्रांनो मध्यम ते मुसळधार तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता. तर मित्रांनो या पावसामुळे पूर परिस्थिती किंवा नद्या, नाले, ओढे सर्वत्र भरून वाहण्याची शक्यता आहे. पूर परिस्थितीसुद्धा कोकणातल्या काही भागामध्ये निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. हे जे 4 जिल्हे आहे मित्रांनो, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा जो काही कोकण विभागालगतचा भाग असणार आहे या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची तर काही भागामध्ये अतिजोरदार पावसाची शक्यता असणार आहे. तर इतरत्र सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस बहुतांश भागामध्ये सर्वदूर पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये मुख्यत्वे करून सोलापूरचा जो काही उत्तरी परिसर असणार आहे, उत्तरी परिसरामध्ये जास्त जोर पावसाचा असेल. बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार तर बहुतांश भागामध्ये जवळजवळ सर्व दूर पावसाची शक्यता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे. हलका मध्यम तर ठिकठिकाणी जोरदार तर काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. त्यानंतर मित्रांनो नाशिक विभागामध्ये नाशिकच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून नाशिकचा पश्चिमी भागामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळेल. तर इतरत्र सुद्धा ठिकठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता नाशिक जिल्ह्यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर इतर भागांपेक्षा काही प्रमाणात जरी कमी असला तरी पण मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा जो काही मुख्यत्वे करून पश्चिमी भाग असणार आहे, पश्चिम भागामध्ये बऱ्याच भागामध्ये अतिजोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर इतरत्र धुळे, शिरपूर वगैरे जळगाव या परिसरामध्ये इतर भागांपेक्षा काही प्रमाणात जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये असणार आहे. सर्वदूर पाऊस आपल्याला सर्वसाधारणपणे 11-12 तारखेनंतर या परिसरामध्ये बघायला मिळेल.
तर इतरत्र मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यामध्ये, नाशिक विभागातील अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता काही काही ठिकाणी असणार आहे. मध्यम ते जोरदार तर ठिकठिकाणी अतिमुसळधार पाऊस आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये बघायला मिळेल. सर्वसाधारणपणे 11 तारखेला अहमदनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढेल. उद्या मित्रांनो 10 तारीख, 10 तारखेला सुद्धा उद्यासुद्धा मित्रांनो बऱ्याच भागांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. औरंगाबाद विभागामध्ये औरंगाबाद, जालना, परभणी आणि हिंगोली सर्वत्रच मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये मित्रांनो पावसाचा जोर इतर भागांपेक्षा जास्त बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते मुसळधार तर तुरळक भागामध्ये अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यतासुद्धा बीड जिल्ह्यामध्ये नाकारता येणार नाही. त्याचबरोबर जे काही मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हा आहे नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांचा मुख्यत्वे करून उत्तरी भाग असणार आहे. उत्तरी भागामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळेल. बऱ्याच भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बऱ्याच भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो विदर्भाच्या अमरावती विभागामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. अमरावती, वाशिम, यवतमाळ तसेच अकोला आणि बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते तुरळक भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळेल. तसेच अमरावती, अकोला आणि बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम ते ठिकठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये नागपूरचा मुख्यत्वे करून जो काही पश्चिमी परिसर असणार आहे, पश्चिम परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त असेल. त्यामध्ये वर्ध्यामध्ये जास्त पाऊस आपल्याला नागपूर विभागामध्ये वर्धा जिल्ह्यामध्ये जास्त बघायला मिळेल. तसेच भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये काही प्रमाणात पावसाचा जोर कमी होईल. तसेच गडचिरोली आणि चंद्रपूर या परिसरामध्ये सुद्धा पावसाचा जोर असणार आहे. चंद्रपूरच्या बऱ्याचशा भागामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर जास्त असेल. तर जो काही उत्तरी परिसर असणार आहे, सॉरी पूर्वी परिसर असणार आहे, पूर्वी परिसरामध्ये पावसाचा जोर कमी होण्यास सुरुवात होईल. गडचिरोलीमध्ये सुद्धा पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर कमी होण्याचे संकेत आहे. हलका मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता ठिकठिकाणी असणार आहे. ही आहे मित्रांनो महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य आणि न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया अशी पुढे सोबत, तोपर्यंत नमस्कार.